नमस्कार भाऊ आणि बहिणीनो, तर आली सगळ्यात महत्वाची मानली जाणारी भरती indian Coast Guard म्हणजे भारतीय तटरक्षक दल. यामध्ये तीनशे जागांची परमनंट भरती चालून आलेली आहे. पदाचे नाव असणार आहे नाविक. तर यामध्ये काय काय क्रायटेरिया असणार आहे, भरती कशा पद्धतीने होणार आहे, असं संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. मी आहे योगेश सोनार, आपण बघतायत Khandeshi A to Z guide हे युट्यूब चॅनल. या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या ज्या पण भाऊ आणि बहिणी स्पर्धा परीक्षा देतात, भरत्या करतात, अशांपर्यंत नवीन नवीन ज्या भरत्या निघतात त्यांचं मार्गदर्शन करण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ लांब न करता चालू करतोय. तर indian Coast Guard म्हणजे भारतीय तटरक्षक दल, यामध्ये तीनशे पदांची वॅकेन्सी निघलेली आहे. या ज्या जागा आहेत आहे परमनंट जागा आहेत. पदाचे नाव असणार आहे नाविक. टोटल वॅकेन्सी असणार आहे तीनशे. यासाठी शैक्षणिक पात्रता त्यांनी फक्त दहावी पास किंवा बारावी पास यापैकी तुम्ही कुठलंही एक शिक्षण घेतलं असेल तरी तुम्ही यामध्ये अप्लाय करू शकता. पण वयाचा क्रायटेरिया त्यांनी थोडा अवघड केलेला आहे. वय सांगितलंय त्यांनी एक सप्टेंबर दोन हजार तीन ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सात या दरम्यान मध्ये तुमचं क्रायटेरिया बसत असेल, वय बसत असेल तरच तुम्ही या भरतीला अप्लाय करू शकता. एस सी एस टी ला पाच वर्ष आणि ओबीसी ला तीन वर्ष अशी यामध्ये वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. फी असणार आहे जनरल ओबीसी यांना तीनशे रुपये आणि एस सी एस टी यांना फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. या भरतीची परीक्षा होणार आहे एप्रिल, जून आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यांमध्ये. तर या भरतीची तुम्हाला पुस्तक हवं असेल नाविक जीडीचं तर मी खाली मेन्शन करून देईन. त्या ठिकाणी ज्या पण भाऊला हा क्रायटेरिया तुम्ही पास करत असाल, दहावी बारावी झाली असेल, सांगितल्यानुसार तुमचं वय बसत असेल तर असं अप्लाय करा आणि खाली दिलेल्या पुस्तक परचेस करून घ्या, विकत घेऊन घ्या, दुकानावर जाऊन घेऊन घ्या आणि अभ्यास करा. कारण की ही भरती परत परत येत नाही. कमीत कमी एवढी ही मेगा भरती तीनशे जागांची, तर माझं वय आता पंचवीस आहे, पंचवीस वर्षामध्ये एवढी मेगा भरती indian Coast Guard म्हणजे भारतीय तटरक्षक दल मध्ये निघलेली नाहीये. तर या सुवर्ण संधीचं तुम्हाला सोनं कसं करता येईल याकडे लक्ष द्या. आपले आईवडील आपल्यासाठी काय कष्ट घेता याच्याकडे लक्ष द्या. नक्की तुम्ही सक्सेस होणार. फक्त स्वतःवर भरोसा ठेवा आणि जे पण तुम्ही करता ते शंभर टक्के देऊन करा. कारण की मी किती पण प्रयत्न केला पण शेवट तुमच्या हातात आहे. तुम्ही अर्ज करता, फॉर्म भरता, अभ्यास करत नाही, क्रायटेरिया पास करत नाही आणि हातावर हात ठेवून फक्त इकडे फिरायचं तिकडे फिरायचं, एन्जॉय करायचा. हे आयुष्य कष्ट करायचंय, अभ्यास करायचंय, मेहनत करायचंय आणि या आपल्या वयामध्ये आपण इतर ठिकाणी लक्ष घालतो आणि फालतू वेळ आपण वाया घालत असतो. तर ह्या वेळाचं सोनं करून घ्या. भरपूर भरत्या निघतायत.
इंडियन इंडियन रेल्वेमध्ये ग्रुप डी ची भरती निघलेली आहे, सी I S F मध्ये भरती निघलेली आहे, आता ही तीनशे जागांची इंडियन कोस्ट गार्ड मध्ये भरती निघलेली आहे. अशा बऱ्याचशा भरत्या निघत आहेत. फक्त तुम्ही पेपर पास व्हा, थोडं मेहनत करा आणि आपलं आईवडिलांचं आपलं स्वतःचं स्वप्न असतील, आपण भरती होऊन घर बांधू, कार घेऊ, लग्न करू, असं प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी दोनच गोष्टी पाहिजे, मेहनत आणि अभ्यास. या दोन गोष्टी ज्या भाऊ आणि बहिणींकडे असतील ते नक्की दोन हजार पंचवीस मध्ये सक्सेस होतील. फक्त तुम्ही व्यवस्थित व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या आणि व्यवस्थित नियोजन करा, फालतू वेळ वाया नका घाला, तर नक्की तुम्ही सक्सेस होणार. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि माझं बोलणं तुम्हाला पटलं असेल तर नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या दहावी आणि बारावी झालेल्या भाऊ आणि बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला मंडळी, स्वतःची काळजी घ्या, आपल्या आई वडिलांची काळजी घ्या, अभ्यास करा, मेहनत करा आणि या सुवर्ण संधींचा सोनं करा. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.